Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
सोलापूरची गरमी म्हणजे बाप रे बाप, म्हणजे सोलापूरच्या गरमीनं भले भले लोक परेशान होऊन जातात. मात्र आता सोलापूरमध्ये राजकीय गरमी खूपच वाढली आहे. सोलापूरची लढत म्हणजे सोलापूरच्या लोकसभेची लढत आता फायनल झाली. महाराष्ट्र विधानसभेतले दोन युवा चेहरे म्हणजेच प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये दुरंगी सामना होणार हे सध्या तरी दिसून येते. प्रणिती शिंदेचं नाव तसं तर आधीपासूनच निश्चित होतं, मात्र राम सातपुतेंनी बऱ्याच नावांच्या चर्चांना मागे सारत बाजी मारली. राम सातपुतेंचं नाव जाहीर होताच मतदारसंघात लढाई किती रोमांचक झाली आहे याची झलक दुसऱ्याच दिवशी पाहायला मिळाली, जेव्हा प्रणिती शिंदेंनी पत्र लिहित सातपुतेंचं सोलापूरमध्ये स्वागत केलं आणि सातपुतेंनी देखील तात्काळ त्या पत्राला उत्तर दिले. या पत्राचे वेगवेगळे अर्थ आता निघायला लागले. याच निमित्ताने प्रचाराचा नारळ सुद्धा फुटलाय असं म्हणायला हरकत नाहीये. सोलापूरचा आखाडा आता खऱ्या अर्थानं तापायला लागलाय. आता नेमकी तिथली गणितं कशी असणार आणि हे दोन युवा उमेदवार नेमकं कोणते मुद्दे घेऊन प्रचाराच्या या रणधुमाळीत उतरणार हे आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. सोलापूर लोकसभेसाठी तसं तर काँग्रेसकडून किंवा महाविकास आघाडीकडून तिकिटासाठी जास्त स्पर्धा नव्हती. प्रणिती शिंदेंचं नाव पहिल्यापासूनच चर्चेत होतं आणि जवळपास फिक्स मानलं जात होतं. मात्र मागील काही दिवसांपासून भाजपकडून अनेक नेत्यांची नावं समोर येत होती. जय सिद्धेश्वर महास्वामी, अमर साबळे, शरद बनसोडे, मिलिंद कांबळे, लक्ष्मणराव ढोबळे, दिलीप कांबळे अशी अनेक नावं चर्चेत होती. मात्र अखेर पक्ष नेतृत्वानं आमदार राम सातपुतेंना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपनं बऱ्याच नावांचा विचार करून विद्यमान खासदारांचा पत्ता कापत सोलापूर लोकसभेसाठी सोलापूर जिल्ह्यातल्याच माळशिरसचे विद्यमान आमदार असलेले राम सातपुतेंना उमेदवारी दिली. त्यामुळे आता सोलापूरमधून दोन विद्यमान आमदारांमध्ये लढत होणार हे निश्चित झाले. सातपुतेंचं नाव जाहीर झालं आणि प्रणिती शिंदेंनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. प्रणिती शिंदेंनी राम सातपुतेंना उद्देशून एक पत्र लिहिले. त्या पत्रामध्ये त्यांनी काय म्हटलंय ते आधी बघा. आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे. सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्व धर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा आहे. इथं सर्वांना मत मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो की बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते. तसंच तुम्हाला या उमेदवारीच्या निमित्तानं शुभेच्छा देते. लोकांचे प्रश्न, त्यांच्या समस्या आणि मतदारसंघाचा विकास हेच कुठल्याही निवडणुकीच्या केंद्रस्थानी असणं अपेक्षित असतं. लोकशाही जनहिताचे मुद्दे आणि संवाद यांना सर्वात जास्त महत्त्व असावं असं माझं मत आहे. पुढील 40 दिवस भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई एकमेकांच्या विरोधात लढत राहू आणि समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू अशी मी आशा करते. सोलापूरकरांच्या वतीनं मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आणि शुभेच्छा देते. प्रणिती सुशीलकुमार शिंदे. आता हे प्रणिती शिंदेंनी पत्र लिहिलं, या पत्रामध्ये बाहेरचा, सोलापूरची लेक असे शब्द टाकत प्रणितींनी आपल्या प्रचाराची दिशा सरवून टाकली. या पत्राला राम सातपुतेंनी देखील लगेचच उत्तर दिले. राम सातपुतेंनी लिहिलेल्या पत्राची सुद्धा बरीच चर्चा रंगली आहे. त्यांनी पत्रात म्हटलंय, आमदार प्रणिती शिंदेजी, जय श्रीराम. मी 2019 पासून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो. मी आमदार झाल्यापासून आज तोवर मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि त्यायोगे सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीने प्रामाणिकपणे होईल तेवढी विकास कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तिथं आम्ही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत. समाजात धर्म जातीपातीत फूट पाडून कुणी एवढी वर्षे राजकारण केलंय हे सोलापूरच्याच नाही तर पूर्ण देशाच्या जनतेनं आता चांगलंच ओळखलंय. राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भाजपाने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. वंदे मातरम. आपला विनीत राम सातपुते. आता राम सातपुतेंनी शिंदेंच्या या पत्रावर असा पलटवार केला, त्यानंतर सातपुतेंनी आपलं कार्ड खेळत व्यवस्थितपणे उत्तर देण्याचा त्यांना प्रयत्न केलाय. शिवाय यानंतर माध्यमांशी बोलताना सुद्धा त्यांनी प्रणिती शिंदेंवर प्रहार केलाय. सुशीलकुमार शिंदेंनी करमाळा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, त्यावेळी ते उपरे नव्हते का? मी सालगडी म्हणून सोलापूरची सेवा करेन असा पलटवार राम सातपुते यांनी प्रणिती शिंदेंवर केलाय. तर सोलापूर मतदारसंघामध्ये आता निवडणुकीच्या रणांगणामध्ये या पद्धतीनं खूपच जोरदार पद्धतीनं आपण बघतोय की हे रणांगण तापलेलं आहे. सोलापूरचं मैदान तसं तर युतीसाठी सध्या पोषक मानलं जाते. 6 विधानसभा क्षेत्रांचा मिळून solapur lok sabha मतदारसंघ तयार झाला. यामध्ये मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट आणि पंढरपूर हे विधानसभा मतदारसंघ solapur lok sabha मतदारसंघामध्ये येतात. आणि या 6 पैकी 4 मतदारसंघाचे आमदार हे भाजपाचे आहेत, तर एक म्हणजे मोहोळचा अजितदादा गटाचा आणि एक आमदार म्हणजे काँग्रेसचा, त्या स्वतः प्रणिती शिंदे. 2019 साली प्रणिती शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर इथं सोलापूर मध्यमधून विधानसभा निवडणूक लढवली आणि त्यावेळी माकपचे आमदार असलेले नरसय्या आडम मास्तर यांचा त्यांनी पराभव केला.
2014मध्ये भाजपची लाट असताना त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा विजय मिळवला आणि त्यानंतर 2019मध्ये सुद्धा प्रणिती शिंदेंनी आमदारकी मिळवत हॅट्रिक केली. त्यानंतर प्रणिती शिंदे इकडं पक्षीय लेवलला जर बघितलं तर तिकडं सुद्धा त्यांनी चांगली कामगिरी केली. त्या राष्ट्रीय कार्यसमितीच्या सदस्य आहेत आणि इकडं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या त्या कार्याध्यक्ष सुद्धा आहेत. आता 2024मध्ये काँग्रेसनं प्रणिती शिंदेंना पहिल्यांदा लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला. राम सातपुतेंचं इकडं जर आपण कारकीर्द बघायला गेलो थोडक्यात तर विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी काम सुरुवात केलं आणि ते राजकारणामध्ये आले. राम सातपुते हे मूळचे बीड जिल्ह्यातले, त्यांचे वडील ऊसतोड कामगार, त्यामुळं ते माळशिरसच्या ऊसपट्ट्यात आले आणि तिथं स्थायिक झाले. राम सातपुते मग पुण्यामध्ये आले शिकण्यासाठी आणि तिथं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये सहभागी झाले आणि तिथपासून ते त्यांनी विद्यार्थी संघटनेचं काम करायला सुरुवात केली आणि तिथपासून ते आमदार, भारतीय जनता युवा मोर्चाचं राष्ट्रीय उपाध्यक्षपद या पदापर्यंत ते पोहोचले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राम सातपुते हे फडणवीसांचे अत्यंत जवळचे मानले जातात, त्यामुळं सातपुतेंसाठी फडणवीस आपली सगळी ताकद पणाला लावू शकतात असं इथलं विश्लेषक सांगतात. गेल्या दोन लोकसभा निवडणुका पाहता सोलापूरची ही जी जागा आहे ती भाजपनं आरामात जिंकल्याचंच दिसून येत आहे. दोन्ही वेळा भाजपनं इथं नवीन उमेदवार दिले आणि दोघेही जिंकले. त्यानंतर दोन्ही वेळा या नवख्या उमेदवारांनी काँग्रेसचे दिग्गज नेते, देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेल्या सुशील कुमार शिंदेंना त्यांनी पराभूत केलं आणि ते लोकसभेत पोहोचले. आता तिसऱ्यांदा भाजपनं इथं नवा भिडू दिलाय आणि त्यांच्या समोर आहे सुशील कुमार शिंदेंच्या कन्या प्रणिती शिंदे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे दोन्ही नेते तरुण आणि आक्रमक, दोघांकडेही भाषण कौशल्य म्हणाल तर ते अप्रतिम. प्रणिती शिंदे यांचं स्थानिक असल्यानं इथं वजन जास्त आहे. मात्र राम सातपुतेंनी माळशिरसमध्ये मारलेली बाजी बघता आणि त्यांच्यासोबत असलेले 4 भाजपचे आमदार, अजितदादा गटाचा एक आमदार ही ताकद बघता ही लढत चुरशीची होणार यात वाद नाही. प्रणिती शिंदेंनी गेल्या काही दिवसांपासून म्हणजे काही काळापासून मतदारसंघामध्ये दौरे करून आपला जनसंपर्क वाढवला आहे. कधी काळी वडील सुशीलकुमार शिंदेंचं वर्चस्व असलेला सोलापूर मतदारसंघ प्रणिती शिंदे पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणतील का, की लिंगायत आणि पद्मशाली बहुल मतदारसंघ जो परंपरेप्रमाणे भाजपला मतदान करतो तो पुन्हा राम सातपुते यांची साथ देणार का, आणि वंचितचा जर समजा इथं उमेदवार उभा राहिला तर तो कुणाची मतं खाणार हे सुद्धा पाहणं इथं महत्त्वाचं ठरणार आहे. सोलापूर हा मतदारसंघ जो आहे तो लिंगायत बहुल मतदारसंघ मानला जातो. त्यानंतर तिथं पद्मशाली, मुस्लिम, अनुसूचित जाती, धनगर, मराठा या समाजाचं सुद्धा प्राबल्य दिसून येतं. इथला लिंगायत समाज परंपरेप्रमाणे भाजपला मतदान करतो असं बोललं जातं. वंचित बहुजन आघाडी सुद्धा अनेक वर्षांपासून या मतदारसंघावर आपला दावा करते. सोलापूर मतदारसंघात 2019ला वंचितचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते, त्यामुळं बहुजन समाजाची मतं इथं निर्णायक ठरतात हे दिसून आले.
माकपची सुद्धा मतं इथं महत्त्वाची मानली जातात. मात्र सोलापूरमध्ये आम्हाला म्हणजे माकपला सोडला तर आम्ही काँग्रेसचा प्रचार करू असं माजी आमदार आणि माकपचे जे नेते आहेत आडम मास्तर यांनी सांगितले. त्यामुळं तसं काही झालं तर शिंदेंना याचा मोठा फायदा होऊ शकतो. वंचितचा पाठिंबा शिवाय शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रती पक्षफुटीनंतर असलेली सहानुभूती आणि स्थानिक उमेदवार म्हणून प्रणिती शिंदेंची ताकद या गोष्टींवर मात करण्याचं राम सातपुतेंसमोर आव्हान असणार आहे. तर इकडे माजी मंत्री असलेले आमदार सुभाष देशमुख, विजय देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, समाधान आवताडे हे चार भाजपचे आमदार, शिवाय इकडे मोहोळचे यशवंत माने जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, हे सातपुतेंसाठी एक दिलानं जर मैदानात उतरले तर प्रणिती शिंदेंचा मार्ग खडतर मानला जातोय. शिवाय मतदारसंघामध्ये आतून आणि बाहेरच्या पाठिंब्यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी ठरतात, त्यामुळं दोन्ही उमेदवार जीवाचं रान करतील यात वाद नाही. लेटर वॉरनं सोलापूरच्या आखाड्याची सुरुवात रंगतदार झाली, त्यामुळं या दोन्ही उमेदवारांची ही फाईट तगडी होणार हे स्पष्ट आहे. आपल्याला सुद्धा याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर मुंबई तकला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.